श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो मैत्रिणींनो तुम्ही तुमच्या राशीनुसार कोणत्या रंगाची साडी घालावी हे व्हिडिओमध्ये पुढे सांगितले आहे, तो व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. हरतालिकेच्या दिवशी तुम्ही या रंगाची साडी नक्कीच घातली पाहिजे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरतालिका व्रत आहे. या दिवशी हरतालिका साजरी केली जाईल. या दिवशी महिला मातीपासून मूर्ती बनवून किंवा वाळूपासून शिवलिंग बनवून भगवान शिव आणि देवी पार्वती मातेची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. यासोबतच पतीची प्रगती आणि आनंदी प्रेम जीवनाची शक्यता देखील असते. याशिवाय धार्मिक ग्रंथामध्ये उपवासाचा महिमा सांगितला आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्ण सोळा अलंकारांसह हरतालिका तीज व्रत कथा पाठ करणे खूप फायदेशीर आहे. यामुळे प्रेम जीवनात विश्वास आणि परस्पर समजूतदारपणा वाढतो. तथापि या दिवशी तुमच्या राशीनुसार साडी परिधान करणे देखील फायदेशीर आहे. यामुळे घरगुती कलह आणि कुंडली दोषाचा प्रभाव कमी होतो. चला त्याबद्दल जाणून घेऊया. आता तुम्ही म्हणाल यामध्ये साडीचे रंगाचे मध्येच कुठे, तर साडीच्या रंगाचा खूप मोठा प्रभाव ठरतो. हरतालिका तीजला तुमच्या राशीनुसार हरतालिका तीजला तुमच्या राशीनुसार या रंगाच्या साड्या घाला. मेष राशीच्या महिला हरतालिका तीजला लाल रंगाची साडी घालू शकतात. हा रंग तुमच्यासाठी शुभ ठरू शकतो. वृषभ राशीच्या महिलांनी पिवळ्या रंगाची साडी घालावी. यामुळे नात्यामध्ये गोडवा आणि प्रेम वाढते. मिथुन राशीच्या महिला हिरवे कपडे घालू शकतात. यामुळे कुंडलीत बुध ग्रहाची स्थिती मजबूत होते आणि नातेसंबंधही सुधारतात. कर्क राशीच्या महिला चांदीच्या रंगाची साडी घालू शकतात. यामुळे मानसिक शांती मिळते. सिंह राशीच्या महिला तीजला लाल किंवा गुलाबी रंगाचे कपडे घालू शकतात. यामुळे नातेसंबंध सुधारतात. कन्या राशीच्या महिला यावर्षी निळ्या रंगाची साडी घालू शकतात. यामुळे प्रेम जीवन आनंदी होते. तुळ राशीच्या महिला आकाशी निळ्या रंगाची साडी घालू शकतात. वृश्चिक राशीच्या महिलांनी गुलाबी रंगाची साडी घालावी. यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी सुनिश्चित होते. धनु राशीच्या महिलांनी तीज सणाला पिवळ्या रंगाची साडी घालावी.
मकर राशीच्या महिला निळ्या रंगाची साडी घालू शकतात, यामुळे नात्यामध्ये प्रेम वाढते. कुंभ राशीच्या महिला जांभळ्या रंगाची साडी घालू शकतात. मीन राशीच्या महिला हरतालिका तीजला गुलाबी रंगाची साडी घालू शकतात, यामुळे नात्यामध्ये प्रेम वाढते. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.